नमस्कार sir. Ji.
की शुभकामनाएं.
जी, thank you sir, thank you, thank you very much.
कितने साल के हो गए?
<laughs> Sir, 54 लग गया, 54. <laughs> जी, thank you sir, thank you, thank you दादा, thank you.
बहुत बहुत शुभकामनाएं भैया.
तुम्हाला आई भवानी उदंड आयुष्य देऊ, निरोगी आयुष्य देऊ साहेब. तुमचा कृपा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी हमेशा असेल. जी साहेब, आता काय प्रश्न आहे का साहेब? प्रश्न आहे का साहेब?
नाही, तसं नाही.
जी.
तर आता काय, तो जिओ हजार साल म्हणजे हजार तास सोबत राहावं लागेल.
<laughs>
महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हिंगोलीचे खासदार Nagesh Patil Ashtikar यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी थेट फोन कॉल केला. हा फोन कॉल राजकीय चर्चेचा विषय बनला आहे. दुसरीकडे Uddhav Thackeray यांनीही आष्टीकरांना फोन करून शुभेच्छा दिल्या आणि सोबतच राहा असा सल्ला दिला. यामुळे राजकीय समीकरणे बदलणार का याबाबत अनेक तर्क वितर्क लढवले जात आहे. चला या वादळी प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया आणि पाहूया काय आहे हे नेमकं प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 28 जुलै 2025 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हिंगोलीचे खासदार Nagesh Patil Ashtikar यांचा वाढदिवस होता. या निमित्ताने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला, पण सर्वांचे लक्ष वेधून घेतला तो केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या फोन कॉलने. शहा यांनी आष्टीकरांना फोन करून वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या प्रकृतीची, कामाची विचारपूस केली.
नमस्कार sir. Ji.
की शुभकामनाएं.
जी, thank you sir, thank you, thank you very much.
कितने साल के हो गए?
<laughs> Sir, 54 लग गया, 54. <laughs> जी, thank you sir, thank you, thank you दादा, thank you.
बहुत बहुत शुभकामनाएं भैया.
Amit Shah.
नमस्कार सर. जी.
की शुभकामनाएं.
जी, thank you sir, thank you, thank you very much.
कितने साल के हो गए?
<laughs> Sir, 54 लग गया, 54. <laughs> जी, thank you sir, thank you, thank you दादा, thank you.
बहुत बहुत शुभकामनाएं भैया.
Amit Shah.
हा फोन कॉल साधा सोपा नव्हता, कारण शहा हे भाजपचे दिग्गज नेते आहेत, तर आष्टीकर हे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचे खासदार. या फोन कॉलमुळे हिंगोलीपासून मुंबईपर्यंत आणि मुंबईपासून दिल्लीपर्यंत चर्चांना उधाण आले. या घटनेची माहिती मिळताच Uddhav Thackeray यांनीही आष्टीकरांना फोन केला. सूत्रांनुसार Uddhav Thackeray यांनी आष्टीकरांना शुभेच्छा देताना सोबतच राहा, एकनिष्ठ राहा असा सल्ला दिला.
हॅलो.
हॅलो नागेश जी, जय महाराष्ट्र.
जय महाराज साहेब, जय महाराज साहेब.
खूप खूप शुभेच्छा.
साहेब, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काल मी मेसेज पाठवला होता साहेब, पण मला आता इकडं खाली खूप मंडळी आली होती म्हणून मी पर्सनली येऊ शकलो नाही साहेब. पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा साहेब. तुम्हाला आई भवानी उदंड आयुष्य देऊ, निरोगी आयुष्य देऊ साहेब.
तुमचा कृपा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी हमेशा असेल.
सोबत राहा.
जी साहेब, असं काय प्रश्न आहे का साहेब? प्रश्न आहे का साहेब?
नाही नाही, तसं नाही.
जी.
तर असं काय, जिओ हजार तास म्हणजे 1000 तास सोबत राहावं लागेल.
<laughs> Thank you sir, thank you, thank you sir.
खूप खूप.
Ji sir, thank you sir, thank you, thank you, thank you.
यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. हा फोन कॉल केवळ शुभेच्छांचा होता की त्यामागे काही राजकीय डावपेच आहे, याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. Nagesh Patil Ashtikar हे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. मराठवाड्यातील हिंगोली हे त्यांचे गाव, जिथे त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. आष्टीकर हे मूळचे शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते मानले जातात. 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटकडून निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. त्यांच्या साध्या स्वभावामुळे आणि जनसंपर्कामुळे ते हिंगोलीत लोकप्रिय आहेत. आष्टीकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. शेतकरी, मजूर आणि सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी ते नेहमीच आग्रही राहिले आहेत. पण त्यांचा हा साधा स्वभाव आणि सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध यामुळे काही वेळा त्यांच्या निष्ठेवर प्रश्न उपस्थित केले जातात. 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर आष्टीकरांनी Uddhav Thackeray यांच्यासोबत राहणे पसंत केले. पण त्यांचे काही भाजप नेत्यांशी असलेले चांगले संबंध यापूर्वीही चर्चेत होते. Amit Shah यांच्या फोन कॉलने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया देत म्हटले, Amit Shah यांचा फोन कॉल हा केवळ शुभेच्छांचा नव्हता, तर हा एक राजकीय डाव आहे. भाजपला आमच्या खासदारांना फोडायचे आहे, पण आमचे खासदार निष्ठावान आहेत. उद्धव साहेबांनी आष्टीकरांना फोन करून योग्य तो संदेश दिला आहे. राऊत यांनी पुढे सांगितले, भाजपने कितीही प्रयत्न केले तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटची एकजूट मोडणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी यावर टीका केली. ते म्हणाले, Amit Shah यांचा फोन कॉल हा राजकीय चाल आहे. महाराष्ट्रात महायुती सरकार अस्थिर आहे, त्यामुळे भाजप नवीन समीकरणे तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. पण Uddhav Thackeray यांनी वेळीच पाऊल उचलले. दुसरीकडे भाजपचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वादावर सावध प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, वाढदिवसाच्या शुभेच्छा देणे हा सौजन्याचा भाग आहे, यात राजकारण कशाला आणता? Amit Shah यांनी आष्टीकरांना शुभेच्छा दिल्या, यात काही चुकीचे नाही. फडणवीस यांनी हा फोन कॉल साधा सोपा असल्याचे सांगितले, पण त्यांच्या या वक्तव्याने वाद अधिकच तापला. शिवसेना शिंदे गटचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर भाष्य केले. ते म्हणाले, आम्हीही आष्टीकरांना शुभेच्छा दिल्या आहेत, पण Uddhav Thackeray यांनी फोन करून सोबतच राहा असा सल्ला देण्याची गरज काय? यावरूनच त्यांच्या मनात शंका आहे हे स्पष्ट होते. शिंदे यांनी पुढे सांगितले, आम्हाला कोणत्याही खासदाराला फोडण्याची गरज नाही, आमची सरकार स्थिर आहे.
हा फोन कॉल केवळ शुभेच्छांचा होता की त्यामागे मोठा राजकीय डाव आहे? याबाबत राजकीय विश्लेषकांचे मत आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे बदलत आहेत. भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांची महायुती सरकार सध्या स्थिर आहे, पण आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपला अधिक जागा हव्या आहेत. यासाठी ते विरोधी पक्षातील नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत असल्याचा संशय आहे. काही सूत्रांचे म्हणणे आहे की आष्टीकर यांचे भाजपच्या काही नेत्यांशी चांगले संबंध आहेत. हिंगोलीतील त्यांनी अनेकदा स्थानिक भाजप नेत्यांसोबत सामाजिक उपक्रम राबवले आहेत. यामुळे Amit Shah यांचा फोन कॉल हा केवळ शुभेच्छांचा नसून भविष्यातील राजकीय समीकरणांचा एक संकेत असू शकतो. दुसरीकडे Uddhav Thackeray यांनी तातडीने फोन करून आष्टीकरांना सोबतच राहा असा सल्ला देणे हे त्यांच्या गटातील अंतर्गत असुरक्षिततेचे लक्षण मानले जात आहे. हा फोन कॉल हिंगोलीतील आणि मराठवाड्यातील मोठा चर्चेचा विषय बनला आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्येही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. काही शिवसैनिकांचे म्हणणे आहे की आष्टीकर हे निष्ठावान आहेत आणि ते Uddhav Thackeray यांच्या सोबतच राहतील. पण काहींचा असा विश्वास आहे की भाजपचा प्रभाव आणि Amit Shah यांचा फोन कॉल यामुळे आष्टीकर यांच्यावर दबाव येऊ शकतो. सामाजिक कार्यकर्ते आणि हिंगोलीतील ज्येष्ठ पत्रकार यांनी सांगितले, आष्टीकर हे साधे आणि प्रामाणिक नेते आहेत, पण राजकारणात साधेपणा टिकत नाही. Amit Shah यांचा फोन हा केवळ शुभेच्छांचा नाही, तर त्यामागे काहीतरी राजकीय हेतू आहे. Uddhav Thackeray यांनीही तातडीने फोन करून आपली पकड मजबूत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. Amit Shah यांनी यापूर्वीही अशा प्रकारे विरोधी पक्षातील नेत्यांना फोन करून शुभेच्छा दिल्या आहेत, ज्यामुळे वाद निर्माण झाले आहेत. 2023 मध्ये त्यांनी एका काँग्रेस नेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या, ज्यामुळे काँग्रेस पक्षात खळबळ उडाली होती. त्यावेळीही असे म्हटले गेले होते की शहा विरोधी पक्षातील नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. शिवसेनेत 2022 मध्ये फूट पडल्यानंतरही अशा अनेक घटना घडल्या, जिथे भाजप नेत्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांशी संपर्क साधला होता. यामुळे Uddhav Thackeray गट सतर्क झाला आहे. आष्टीकर यांचा फोन कॉल हा त्याच मालिकेतील एक भाग असू शकतो, असे विश्लेषकांचे मत आहे. Amit Shah यांचा फोन आणि Uddhav Thackeray यांचा सल्ला यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन रंग भरले आहेत. Nagesh Patil Ashtikar यांचा वाढदिवस हा केवळ एका खासदाराचा वाढदिवस न राहता राजकीय समीकरणांचा केंद्रबिंदू बनला आहे. एकीकडे भाजपच्या नेत्यांनी हा फोन कॉल सौजन्याचा भाग असल्याचे सांगितले, तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि इतर विरोधी पक्षांनी याला राजकीय डावपेच ठरवले. पडद्यामागे नेमके काय शिजत आहे हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, हा फोन कॉल महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादळाची नांदी ठरू शकतो. तुम्हाला काय वाटते, हा फोन कॉल साधा होता की त्यामागे मोठा राजकीय डाव आहे? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.